राष्ट्रीय गुरव समाज महासंघ सोलापूर जिल्ह्याच्या उत्कृष्ट कार्यकर्ता पुरस्कार ज्ञानेश्वर पाटील आणि सुरेश पाटील यांना देऊन सन्मान करण्यात आला. राष्ट्रीय गुरव समाज महासंघ आयोजित गुणवंताचा सत्कार समारंभ सुरभी हॉल येथे मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रीय गुरव समाज महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी आमदार विजयराजे शिंदे हे होते. राष्ट्रीय गुरव समाज महासंघ सोलापूर जिल्हा शाखेचे अध्यक्ष निंगराज निळकंठ विंचुरे यांनी सर्वांचे स्वागत केले. यावेळी उद्योग, शिक्षण, सांस्कृतिक तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचाही सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. यावेळी कार्याध्यक्ष मल्लिकार्जुन गुरव यांनी स्नेहभोजनाची व्यवस्था केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संगीता स्वामी यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी चंद्रकांत गुरव, बसवराज तेलगाव, काशीनाथ मेलगिरी, सत्कार समितीचे पदाधिकारी चिन्नय्या स्वामी, नवनाथ गुरव, मल्लीनाथ बनपुरे, सुरेश पाटील, प्रसन्न स्वामी, राजकुमार पुजारी, शंकर पाटील, राजकुमार पुजारी, राजाराम चिंचोळकर, ज्ञानेश्वर कारभारी, शिवानंद बिराजदार, आनंद पुजारी, शिवदास कदम, सकलेश्वर पुजारी, संतोष पुजारी, धनंजय गुरव, नागनाथ बनपुरे, ज्ञानेश्वर पाटील, सुरेश पाटील, गंगाधर पुजारी, महिला शहराध्यक्षा सौ वैशाली मेलगिरी, महिला जिल्हाध्यक्षा वर्षाताई पाथरकर यांनी परिश्रम घेतले. शिवशंकर विजापुरे यांनी आभार मानले.